नमस्कार. आज आपण समजून घेणार आहोत सतराव्या शतकातल्या एका अशा महान राजाबद्दल ज्यांनी त्या काळातल्या मोठमोठ्या साम्राज्यांना आव्हान दिलं आणि एका सार्वभौम राज्याची, म्हणजे स्वतःच्या लोकांच्या राज्याची पायाभरणी केली.
हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा. याच एका वाक्यात महाराजांच्या संपूर्ण आयुष्याचं सार दडलेलं आहे. त्यांची एकच संकल्पना होती, हिंदवी स्वराज्य. म्हणजे काय, तर रयतेचं राज्य, स्वतःचं राज्य. आणि याच ध्येयाने त्यांना आयुष्यभर प्रेरणा दिली.
तर आज आपण हा सगळा प्रवास कसा घडला ते पाहणार आहोत. सुरुवात करूया स्वराज्याच्या शपथेपासून. मग पाहूया मराठा साम्राज्याची स्थापना कशी झाली, तो भव्य राज्याभिषेक सोहळा कसा होता, त्यानंतर एका मजबूत राज्याची उभारणी कशी केली गेली आणि सगळ्यात शेवटी महाराजांचा तो चिरंतन वारसा जो आजही आपल्याला प्रेरणा देतो त्याबद्दल बोलूया.
ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ही कहाणी थेट रणांगणावर सुरू होत नाही. नाही, ही सुरू होते त्या विचारांपासून, त्या संस्कारांपासून ज्यांनी एका लहान मुलाला भविष्यातला छत्रपती बनवलं. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी किल्ल्यावर महाराजांचा जन्म झाला. त्यांचे वडील होते शहाजीराजे भोसले, पण त्यांच्यावर सगळ्यात जास्त आणि खोलवर प्रभाव होता तो त्यांच्या आईचा, राजमाता जिजाबाईंचा. असं म्हणतात की परकीय सत्तेतून मुक्त होऊन स्वतःचं राज्य असावं हे स्वप्नच मुळी जिजाबाईंनी शिवरायांच्या मनात पेरलं होतं.
बरं, स्वप्न तर पाहिलं गेलं, पण ते प्रत्यक्षात कसं आणलं, तेही त्या काळातल्या बलाढ्य शत्रूंसमोर? तर इथेच महाराजांची खरी ओळख पटते, त्यांचं सामरिक कौशल्य आणि त्यांची युद्धनीती.
स्वराज्याची सुरुवात काही लाखोच्या सैन्यानिशी झाली नाही. नाही, ती झाली सोळाशे पंचेचाळीस साली रायरेश्वराच्या मंदिरात घेतलेल्या एका पवित्र शपथेने. तरुण शिवाजीराजे आणि त्यांच्या सवंगड्यांनी स्वराज्यासाठी प्राणपणाला लावण्याची शपथ घेतली आणि मग सुरू झालं एकामागून एक किल्ले जिंकण्याचं सत्र. सोळाशे शेहेचाळीसमध्ये तोरणा जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं आणि मग राजगड जिंकून पहिली राजधानी स्थापन केली. हा होता स्वराज्याचा पाया.
आणि इथून पुढे तर महाराजांच्या बुद्धिचातुर्याचे आणि शौर्याचे अनेक प्रसंग दिसतात. आता हेच बघा ना, सोळाशे एकोणसाठ साली प्रतापगडावर अफझल खानासारख्या प्रचंड ताकदवान सरदाराचा केलेला पराभव, किंवा सोळाशे त्रेसष्टमध्ये थेट शाहिस्तेखानाच्या लाल महालात घुसून केलेला हल्ला, आणि सगळ्यात अविश्वसनीय म्हणजे सोळाशे सहासष्ट साली औरंगजेबाच्या आग्र्यातील कैदेतून झालेली ती अद्भुत सुटका. प्रत्येक वेळी त्यांनी शत्रूला अचंबित केलं.
हे सगळे विजय मिळवल्यानंतर आता वेळ आली होती एका निर्णायक क्षणाची. एका अशा क्षणाची जिथे एका बंडखोर नेत्याचं रूपांतर एका मान्यताप्राप्त सार्वभौम राजा म्हणजेच छत्रपतींमध्ये होणार होतं.
तो ऐतिहासिक दिवस होता सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर आणि स्थळ होतं स्वराज्याची राजधानी रायगड किल्ला. याच दिवशी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि या एका घटनेमुळे त्यांनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्याला एक कायदेशीर आणि औपचारिक ओळख मिळाली. संपूर्ण भारतात एक संदेश गेला की आता एक नवीन सार्वभौम राज्य उदयास आलं आहे.
म्हणजे हा फक्त एक समारंभ नव्हता हे लक्षात घ्या. ही होती सार्वभौमत्वाची एक प्रकारे अधिकृत घोषणा. छत्रपती ही पदवी स्वीकारली गेली, राज्याला हिंदवी स्वराज्य असं नाव दिलं गेलं आणि इतकंच नाही तर शिवराई नावाचं स्वतःचं चलनही सुरू केलं. या सगळ्या गोष्टी एका स्वतंत्र आणि सार्वभौम राज्याची प्रतीकं होत्या. पण बघा, राज्य स्थापन करणं हे एक मोठं काम आहे, पण त्याहून मोठं काम आहे ते राज्य टिकवणं आणि त्याला सुशासनाचा भक्कम पाया देणं. महाराजांनी नेमकं हेच केलं. त्यांनी अशा काही व्यवस्था निर्माण केल्या ज्यामुळे त्यांची दूरदृष्टी त्यांच्या मागेही टिकून राहिली. चला बघूया कोणत्या होत्या त्या व्यवस्था. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा आधारस्तंभ होता संरक्षण. आणि त्यासाठी महाराजांनी काय केलं तर किल्ल्यांचं एक अभेद्य जाळं उभं केलं. एक दोन नव्हे तर तब्बल तीनशे पन्नासपेक्षा जास्त किल्ले त्यांच्या ताब्यात होते. विचार करा, हे किल्लेच स्वराज्याचे खरे संरक्षक होते, ज्यामुळे राज्याला एक प्रकारचं स्थैर्य मिळालं.
आता दुसरा आधारस्तंभ तो होता कुशल प्रशासन. राज्य चालवायचं तर एकटी व्यक्ती नाही चालवू शकत. त्यासाठी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ स्थापन केलं. म्हणजे काय, तर आठ मंत्र्यांचं एक मंत्रिमंडळ. आणि खरं सांगायचं तर त्या काळात ही एक प्रचंड प्रगत आणि क्रांतिकारक कल्पना होती.
या प्रणालीमुळे झालं काय की राज्यकारभाराची जबाबदारी विभागली गेली. प्रत्येकाचं खातं ठरलेलं होतं. पंतप्रधान संपूर्ण प्रशासनावर लक्ष ठेवणार, अर्थमंत्री महसूल आणि खजिन्याची काळजी घेणार, सरसेनापती लष्कराचे प्रमुख, अगदी न्यायदानासाठी मुख्य न्यायाधीश सुद्धा. प्रत्येकाची जबाबदारी ठरलेली होती, ज्यामुळे कारभारात एक प्रकारचं संतुलन आणि स्पष्टता आली.
आणि त्यांचं काम फक्त एवढ्यावरच थांबलं नाही. त्यांची धोरणं किती दूरदृष्टीची होती हे बघा. आपल्या किनारपट्टीच्या रक्षणासाठी त्यांनी एक शक्तिशाली नौदल उभं केलं. शेतकऱ्यांवर अन्याय होऊ नये म्हणून कर प्रणालीत सुधारणा केल्या, प्रशासनातला भ्रष्टाचार रोखला आणि सगळ्यात महत्त्वाचं, शत्रूच्या स्त्रियांचाही सन्मान करण्याचा कठोर नियम लागू केला. हे खऱ्या अर्थाने एक प्रगतिशील राज्य होतं.
आयुष्यभर संघर्ष आणि नवनिर्मिती केल्यानंतर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी महाराजांनी जगाचा निरोप घेतला. पण खरं तर इथे त्यांची गोष्ट संपत नाही. उलट इथून त्यांच्या खऱ्या चिरंतन वारशाची सुरुवात होते.
हे स्वराज्य उभं राहिलं, पण ते एकट्या शिवाजी महाराजांमुळे नाही, हे नेहमी लक्षात ठेवायला हवं. यामागे होती राजमाता जिजाबाईंची प्रेरणा, तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, हंबीरराव मोहिते यांच्यासारख्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांचं बलिदान आणि त्या हजारो लाखो मावळ्यांची निष्ठा, ज्यांनी स्वराज्याच्या स्वप्नावर विश्वास ठेवला. या सगळ्यांच्या त्यागातून हे स्वराज्य उभं राहिलं.
आणि म्हणूनच शिवाजी महाराजांचा वारसा म्हणजे फक्त जिंकलेले किल्ले किंवा प्रदेश नाही, नाही. त्यांचा खरा वारसा आहे तो विचारांचा, आत्मनिर्भरतेचा, न्यायपूर्ण शासनाचा आणि दूरदृष्टीचा. ही अशी मूल्य आहेत जी कोणत्याही काळात तितकीच महत्त्वाची राहतील.
आणि हाच विचार आपल्याला एका प्रश्नापर्यंत आणून सोडतो. सतराव्या शतकातली ही तत्व, न्यायपूर्ण शासन आणि सामरिक स्वातंत्र्य, आजच्या या आधुनिक जगात जिथे आपल्यासमोर नवी आव्हानं आहेत, तिथे ही तत्व आपल्याला काही दिशा दाखवू शकतात का, यावर विचार करायला हवा.